नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत या जुन्या पुराण्या जीन्स पॅन्टचा रियूज. तुम्ही तुमच्याकडे कोणतीही प्रकारची पॅन्ट असेल, मोठी असू दे छोटी असू दे, त्याचा तुम्ही आजच्या आयडियासाठी वापर करू शकता. तर सर्वात तर अगोदर मी याची उंची आहे ती इथे टाकून घेणार आहे आणि हा जो जाड पार्ट आहे तो आपण कट करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे मी जो जाड भाग आहे तिथे लाईन ड्रॉ केली आणि उंची इथे 20 इंचावरती मार्क करून घेत आहे. तुम्ही कमी पण घेऊ शकता किंवा जास्त पण घेऊ शकता, पण मी 20 इंच घेतलेली आहे आणि जिथे मार्किंग केली तेवढा भाग आपण आता कट करून घेऊया. ठीक आहे, या पद्धतीने. आता यानंतर पुन्हा आपल्याला पॅन्ट पीसचा जो जाड भाग आहे ना तो पण कट करून घ्यायचा आहे. तर बघा, ओपन केल्याच्या नंतर अशा पद्धतीने दिसत आहे आणि रुंदी आपल्याला इथे 7 इंच घ्यायची आहे, पण इकडचा जाड भाग अगोदर मी कट करते. स्ट्रेट लाईन कट केली आणि रुंदी 7 इंचावरती मार्क करून घेतलेला आहे. जवळून पण दाखवत आहे आणि स्क्रीनवरती पण तुम्हाला माप द्यायचंच आहे आणि व्हॉइस देऊन पण सांगत आहे, म्हणजे तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही शिवताना. तर बघा, स्ट्रेट लाईन अगोदर कट केली कारण की हा भाग खूप असा म्हणजे वाकडा तिकडा होता आणि पुन्हा इथे आपण रुंदीची 7 इंचावरती मार्किंग करून घेतलेली आहे. आता स्ट्रेट कटिंग व्हावी त्यासाठी मी इथे एक लाईन ड्रॉ करत आहे आणि जशी लाईन ड्रॉ केली तशीच आपण याची कटिंग पण करून घेऊया. आणि आतील साईडने थोडासा जाड भाग आलेला आहे बघा पॅन्टचा, म्हणजे शिलाईचा, तर तो मी फक्त वरचा वरचा जाड भाग कट करून घेतलेला आहे अशा पद्धतीने. ठीक आहे, आणि याची रुंदी 7 इंच आहे तर ते मी पुन्हा चेक करून बघितलं. आता त्यानंतर पुन्हा आपण हा पॅन्ट पीसचा जो उरलेला कपडा आहे ना तो 6 इंच रुंदी आणि 7 इंच लांबी अशा पद्धतीने कट करून घ्यायची आणि इथे आपल्याला 3 पीस लागणार आहेत. तर बघा, याच पॅन्ट पीसपासून मी याची रुंदी 7 इंच घ्यायची, जेवढी आपली ह्या कापडाची आहे मोठ्या, आणि फक्त उंची याची आपल्याला 6 इंच घ्यायची, म्हणजे 6 बाय 7 इंचाचे 3 पीस लागणार आहेत आपल्याला इथे. तर बघा, इथे उंची 6 इंच आहे, तर मी ते चेक करून घेतलं आणि कट करून घेतलं आणि रुंदी 7 इंच हवी आहे. तर असेच आपल्याला टोटल 3 पीस पाहिजे. तर मी इथे 3 पीसचं करत आहे, तुम्ही 2 पीसचं पण करू शकता किंवा सिंगल पीसपासून पण बनवू शकता. म्हणजे मी 3 पॉकेटचं बनवत आहे, तर तुम्ही 2 पॉकेट किंवा सिंगल पॉकेटचं पण हे orgniser आहे ते बनवू शकता. तर बघा, अशा पद्धतीने आपण ही जी कटिंग आहे ती करून घेत आहोत. म्हणजे अशा पद्धतीनेच पॅन्ट पीसचा कपडा कट करायचा, म्हणजे उरल्याच्या नंतर पण आपण तिचा रियूज नंतर पण करू शकतो. तर अशा पद्धतीने बघा, मी हाच पार्ट पुन्हा दुसऱ्या कापडावरती ठेवून त्याची पण कटिंग करून घेतलेली आहे आणि तीनही पीस आपले कट करून तयार झालेले आहेत. अशा पद्धतीने ठेवून पण मी चेक करत आहे. ठीक आहे, आता यानंतर तर चला हे स्टिच कसं करायचे हे मी तुम्हाला शिलाई मशीनवरती दाखवते. आणि हा जो पार्ट आहे आपला 20 बाय 7 इंचाचा, याला पण आपल्याला इकडनं अशा पद्धतीने फोल्ड करून एक 2 इंचावरती बघा, वरतून 2 इंचावरती मी इथे अशा पद्धतीने एक मार्क केला आहे आणि अशी आपल्याला याची कटिंग करून घ्यायची आहे.
बहुत शाइनिंग मार रहे. देव देव
आता दोन्ही मागं लागत नाही.
माझ्याकडे पांढरा दोन कवडे.
ठीक आहे. आणि बघा तो ओपन केल्याच्या नंतर अशा प्रकारे दिसणार आहे. तर पुन्हा एकदा हे माप सांगते, 6 बाय 7 इंचाचे 3 पीस आणि 20 बाय 7 इंचाचा 1 पीस. तर हे 4-4 कार्टूनांचा आवाज येतोय व्हिडिओमध्ये, ते तुम्ही इग्नोर करा. सर्वत्र अगोदर आपण हे वरचे जे 3 पार्ट आहे ना हे घेऊ, हे जरा वेळ साईडला ठेवू आणि याच्या एका साईडने आपल्याला अशी ही कोणताही कापड घेऊ शकता तुम्ही आणि याची आपल्याला पायपिंग करून घ्यायची आहे. तर जिथं आपण 7 इंच रुंदी घेतलेली आहे ना, तर 7 इंच रुंदीच्याच बाजूने आपल्याला पायपिंग करून घ्यायची आहे. तर इथे मी 2 ते 2.5 इंच रुंदीची स्ट्रीप घेतली होती, म्हणजे विदाऊट मेजरमेंट थोडीशी रुंद झाली तर ती मी कट केली आणि बघा आतील साईडने अशा पद्धतीने डबल फोल्ड करून ही पायपिंग करून घेतलेली आहे. आणि याच्या बॉटमच्या साईडने पण आपण सेम याच पद्धतीने पायपिंग करून घेऊया, जशी आपण वरतून केली सेम त्याच पद्धतीने. म्हणजे 2 पीसला आपल्याला 7 इंच रुंदीची जे बाजू आहे त्या दोन्ही साईडने पायपिंग करायची, फक्त एकाच पार्टला आपल्याला एकाच साईडने पायपिंग करून घ्यायची आहे. तर चला राहिलेले पण मी करून घेते असेच. आणि अशा पद्धतीने राहिलेल्या 2 पार्टला पण आपण पायपिंग करून घेऊ. फक्त एकाच पार्टला आपल्याला खालच्या साईडने पायपिंग नाही करायची, जो आपण बॉटमला ठेवणार आहोत. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी या तीनही पार्टला पायपिंग करून घेतलेली आहे. 2 पार्टला दोन्ही साईडने पायपिंग करून घेतलेली आहे आणि एका पार्टला फक्त एकाच साईडने पायपिंग केली, कारण की हा आपला खालच्या साईडने येणार आहे त्यासाठी. आता यानंतर हे पार्ट मी जरा वेळ साईडला ठेवते आणि त्यानंतर आपल्याला ह्या पार्टला बघा जिकडनं आपण असा त्रिकोणाचा आकार दिलेला आहे आणि इथे पण आपल्याला अशीच 2 इंचाची स्ट्रीप घ्यायची आहे आणि यावरती अशा पद्धतीने पायपिंग करून घ्यायची. तर चला लगेचच पायपिंग पण करून दाखवते. तर वरच्या साईडने अशा पद्धतीने आपण ही स्ट्रीप आहे ती ठेवून घेतलेली आहे, एक्स्ट्राची कट केली आणि आतील साईडने डबल फोल्ड करून स्टिच करून घ्यायची आहे. आणि दुसरी पट्टी लावताना काय चेंजेस करायचं ते बघा व्यवस्थित. बघा दुसरी पट्टी लावताना इकडनं थोडीशी वाढव घेतली आणि अशी फोल्ड करून घेतलेली आहे, म्हणजे ती जी कपडा आहे तो कवर व्हावा त्यासाठी. आणि बघा टर्न केल्याच्या नंतर ते फोल्डिंगचा भाग अशा पद्धतीने येतो, म्हणजे कोणतीच शिलाई आपली वरतून दिसणार नाही. अशा पद्धतीने आपल्याला इकडनं हा जो दुसरी पट्टी आहे त्याची पायपिंग करून घ्यायची आहे. तर व्यवस्थित दाखवलेलं आहे मी तुम्हाला, म्हणजे तुम्हाला पायपिंग करताना पण अडचण येणार नाही. तर बघा पायपिंग करून झालेली आहे आपली. आता यानंतर हे जे 3 पार्ट आहेत ना हे आपल्याला स्टिच करायचे, पण मी इथे ठेवून बघत होते अगोदर. त्यानंतर सर्वात अगोदर आपण ज्या पार्टला बॉटमच्या साईडने पायपिंग नाही केलेली तो पार्ट ठेवून घेतलेला आहे आणि स्टिच करून घेतलेला आहे. तर सर्वात अगोदर बघा आपण हा जो पार्ट आहे हा एका साईडने इथे स्टिच पण करून घेतलेला आहे. ठीक आहे. आता यानंतर इथे आपण एक मार्किंग करून घेऊ, म्हणजे याच्या आतमध्ये आपल्याला तो लावून घ्यायचा आहे दुसरा पार्ट. ठीक आहे. तर अशी मार्किंग केली. त्यानंतर हा जो दुसरा पार्ट आहे तो बरोबर जिथून आपण मार्किंग केली त्याच्या खाली ठेवायचा आहे आणि यावरती स्टिच करायचं आहे, म्हणजे याच्यानंतर तो कव्हर होईल. थोडासा आपण आतमध्ये हा पार्ट अशा पद्धतीने स्टिच करू, म्हणजे हा जो पार्ट आहे ना हा एक नंबरचा त्यावरती कव्हर झाला पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला हा जो दुसरा पार्ट आहे तो ठेवून घ्यायचा आणि यावरती पण स्टिच करून घेऊ.
अगदी सोप्या पद्धतीने मैत्रिणींनो मी तुम्हाला wall hanging किंवा वॉल orgniser कसं बनवायचं ते दाखवत आहे. मला कमेंट पण आली होती एका ताईंची, तर मी त्यांना अगोदर शिवलेल्याची लिंक दिली होती, कारण की मी या अगोदर पण शिवलेलं होतं, पण त्याला एक वर्ष झालं, म्हणजे एक वर्षापूर्वी शिवलेलं होतं. तर बघा तिसरा पण पॉकेट आपण अशा पद्धतीनेच जो पहिला पार्ट आहे ना तो कवर होईल ह्या पद्धतीनेच आपण ठेवून घेतलेला आहे आणि यावरती पण स्टिच करून घेतलेला आहे. आता यानंतर आपल्याला दोन्ही कडेकडेने पण स्टिच करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. खूप सोपं आहे शिवायलाही आणि लवकर पण बनवून होतं. तर एका साईडने स्टिच केलं, आता दुसऱ्या साईडने पण आपण सेम त्याच पद्धतीने स्टिच करून घेऊ. तर या पद्धतीने दोन्ही साईडने स्टिच केलं आणि बॉटमच्या साईडने तर आपलं स्टिच झालेलं होतं. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा जो मी हिरवा कपडा घेतला होता सेम तोच कपडा मी इथे घेतलेला आहे आणि याचं माप कसं घ्यायचं ते सांगते. बघा साधारणतः आपल्या इकडे एक एक दीड दीड इंच वाढव राहील चारही साईडने. अशा पद्धतीने आपल्याला हा कपडा घ्यायचा आहे. थोडासा वरती घेते मी, ठीक आहे. म्हणजे ह्याच्या नंतर आपल्याला याची अशी पायपिंग करता येईल. अशा पद्धतीने मी हा जो कपडा आहे ना कडेकडेला तुम्हाला दाखवते किती वाढव घेतलेला आहे. तर 1.5 इंचाचा कपडा मी इथे कडेकडेने वाढव घेतलेला आहे, ठीक आहे. आणि इकडनं आपल्याला फक्त इथपर्यंतच ही पायपिंग करायची, तर त्या अगोदर मी इथे इथपर्यंतचा हा जो पार्ट आहे तो मार्किंग करून घेत आहे, ठीक आहे. आणि इकडनं बघते अगोदर डबल फोल्ड करून आपल्याला अशा पद्धतीने पायपिंग करून घ्यायची आहे. आणि हा जो पार्ट आहे आपल्याला इथपर्यंत अशी ही डबल फोल्ड करून स्टिच करून घ्यायचा आहे, ठीक आहे. तर चला मी याला डबल फोल्ड करून स्टिच करून घेते. तर अगदी स्टेप बाय स्टेप दाखवत आहे मैत्रिणींनो, मी तुम्हाला अगोदर स्लोली पण समजावून सांगते आणि पुन्हा स्टिचिंग पण करून दाखवते, म्हणजे दोन्ही पण पद्धती तुम्हाला समजतात. तर अशा प्रकारे आपण हा पार्ट डबल फोल्ड करून स्टिच करून घेतला. तर त्यानंतर बघा जसं मी अगोदर समजावून सांगितल्याप्रमाणे आपल्याला हा पार्ट ठेवून घ्यायचा आहे. तर मी इथे अगोदर टाचणी लावून घेते, कारण की हा कपडा सरकू नये इकडे तिकडे, त्यासाठी.
ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण या तीनही साईडने पायपिंग करून घेतलेली आहे. बघा अशा पद्धतीने आपले जे orgniser आहे wall hanging ते दिसत आहे. आता आपल्याला इथे फक्त एक हँडल तयार करून घ्यायचे. बॅक साईडने बघा अशा पद्धतीने आपला पूर्ण जो हात जातोय अशा पद्धतीचा एक पॉकेट आहे ते तयार झालं आहे. तुम्ही या पॉकेटमध्ये पण काही ठेवू शकता, पण मी यामध्ये कार्डबोर्ड घालणार आहे. यानंतर मैत्रिणींनो इकडनं आपल्याला अडकवण्यासाठी एक हुक बनवायचं आहे. तर त्यासाठी बघा मी इथे ब्लाऊज पीसचाच कपडा घेतलेला आहे. याची लांबी साधारणतः 4 इंच आहे आणि रुंदी आहे 2.5 इंच. आणि हे बघा आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे आणि एक एकदम बारीक अशी आपल्याला ही नाजूक दोरी म्हणा नाडी तयार करून घ्यायची. तर अशा प्रकारे मी ही नाडी आहे ती एकदम बारीक डबल फोल्ड करून स्टिच करून घेतलेली आहे. ठीक आहे, आणि त्यानंतर तुमच्याकडे जर ही अशी हुक असेल तर लावा, नाही लावली तरी चालेल. फक्त एवढंच तुम्ही अशा पद्धतीने हे जे आहे अडकवण्यासाठी ते लावून घेऊ शकता. पण माझ्याकडे ही आहे अवेलेबल म्हणून मी लावून घेत आहे. ही काय 5 रुपयाला मिळते रेक्झिन हाऊसमध्ये. तुमच्याकडे भेटत असेल तर ठीक, नाही नसेल तर काहीच हरकत नाही. तुम्ही जुनं एखादं गाडीचं किचन वगैरे असतं ना त्याचं पण काढून ही अशा पद्धतीने जी रिंग आहे ना ती लावू शकता. तर मी इथे अशा पद्धतीने अडकवून घेतलेली आहे आणि त्यानंतर आपल्याला ती अशा पद्धतीने इथे स्टिच करून घ्यायचं आहे. आणि एक्स्ट्राचा कट करते. तर बघा अशा पद्धतीने आपण हा जो अडकवण्यासाठीचा हुकाचा पार्ट आहे ना तो पण मी स्टिच करून घेतलेला आहे. फायनली खूप सुंदर असं आपलं हे orgniser wall hanging बनून तयार झालेला आहे. आणि बघा अशा पद्धतीने ते दिसत आहे. आणि तुम्ही नक्कीच अशा पद्धतीने घरात पडलेल्या जुन्या पुराण्या जीन्स पॅन्टचा वापर या पद्धतीने करू शकता. त्यानंतर मैत्रिणींनो मी इथे याच्यामध्ये घालण्यासाठी अशा पद्धतीचा एक कार्डबोर्ड आहे ना तो कट करून घेतलेला आहे. बरोबर याच मापाचा आपण तो कट करून घ्यायचा आहे. म्हणजे याची रुंदी आहे 6 इंच आणि उंची आहे 17 इंच या कार्डबोर्डची. आणि हा आपल्याला यामध्ये अशा पद्धतीने घालून घ्यायचा आहे, म्हणजे थोडासा कडकपणा येईल आपल्या या orgniser ला त्यासाठी. तर बघा अशा पद्धतीने मी हा बॅक साईडने घालून घेतलेला आहे. म्हणजे आपण जेव्हा हे टांगतो ना त्यावेळेस याच्यामध्ये सामान ठेवल्याच्या नंतर जो आपला वाकल्यासारखा होतो ना, तर त्यासाठी तुम्ही अशा पद्धतीचा कार्डबोर्ड घालू शकता. ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचा असेल तर घालू शकता किंवा नाही घातला तरी पण चालेल. तुम्ही याच्यामध्ये दुसरं काही पण ठेवू शकता, पण मी घालून दाखवलं तुम्हाला. तर बघा मैत्रिणींनो फायनली अशा पद्धतीने हे अडकवल्याच्या नंतर आपले जे wall hanging म्हणा किंवा orgniser बनून अशा पद्धतीने ते दिसत आहे. आता तुम्ही याच्यामध्ये मोबाईल ठेवू शकता, पेन पेन्सिल ठेवू शकता किंवा चावी वगैरे जे तुम्हाला ठेवायचं असेल ते तुम्ही याच्यामध्ये आरामात ठेवू शकता. टोटल 3 पॉकेट आहे.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने तुम्ही याच्यामध्ये मोबाईल पण ठेवू शकता. चार्जिंगला वगैरे लावायचं असेल तर इथले इथे तुम्ही ते चार्जिंगला लावू शकता. त्याचबरोबर पेन, पेन्सिल जे तुमचं म्हणजे ठेवायचं असेल जवळजवळ लागणारं महत्त्वाचं, ते तुम्ही याच्यामध्ये आरामात ठेवू शकता. अशा पद्धतीने मी तुम्हाला याच्यामध्ये काही सामान ठेवून दाखवलेलं आहे. तर नक्कीच तुमच्यासाठी आजचा हा व्हिडिओ युजफुल ठरला असेल तर प्लीज लाईक करा व्हिडिओला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. आणि त्याचबरोबर बघा इथे चार्जरचं वगैरे असतं ना, मग ते जवळजवळ पण ठेवता येतं आणि इथे पण ठेवू शकता तुम्ही मोबाईल. ज्या कप्प्यात ठेवायचं तुम्हाला त्याच्यामध्ये तुम्ही हा मोबाईल आरामात ठेवू शकता. तर अशा पद्धतीचं आपलं एक खूप सुंदर असं एक wall hanging म्हणा किंवा वॉल orgniser बनवून रेडी झालेला आहे. तर कशी वाटली मैत्रिणींनो तुम्हाला आपली आजची ही आयडिया, ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.